Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
विट्यात बसस्थानकाशेजारी चारचाकीने कर्मचाऱ्याला उडवले. घटनेनंतर जमाव आक्रमक.
एस एस कम्युनिकेशन द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स. आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा दोन वर्षांची वॉरंटी. एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर तीस टक्क्यांचा डिस्काउंट, ॲक्सेसरीजवर तब्बल सत्तर टक्क्यांचा मोठा डिस्काउंट. शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध. या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी the mobile space या शोरूमला आजच भेट द्या. तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथम सोन्याचे शंभर टक्के B I S nine one six hallmarked jewellery showroom, H U I D प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ओम ज्वेलर्स, सराफ पेठ, बँक ऑफ महाराष्ट्र समोर विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे.
विटा येथील बसस्थानकासमोरच एका स्विफ्ट चारचाकी गाडीने विटा बस आगारातील एका बस कर्मचाऱ्याला समोरूनच उडवल्याची घटना घडली. खानापूरकडून विट्याकडे येणाऱ्या स्विफ्ट गाडीने या कर्मचाऱ्यास जोराची धडक दिल्याने हा कर्मचारी रस्त्यावरच उचलून आपटला. यात तो गंभीर जखमी झाला. घटनेनंतर तात्काळ रस्त्यावरील अनेकांनी या अपघातग्रस्त व्यक्तीकडे धाव घेतली. तातडीने त्याला उचलून संबंधित अपघातग्रस्त गाडीतूनच दवाखान्यात हलवले. मात्र अचानक ही धडक या व्यक्तीस बसल्याने येथे उपस्थित असणारा जमाव आक्रमक झाला होता. मात्र काही लोकांच्या मध्यस्थीमुळे अनुचित प्रकार घडला नाही.
आता
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.